रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज. जयसिंगपुरात परप्रांतीयांना सलून व्यवसाय करण्यास नाभिक समाजाकडून विरोध. परप्रांतीयांना घेऊन नाभिक व्यवसाय सुरू करू पाहणाऱ्या व्यक्तींना याची परवानगी देऊ नये, याबाबतचे निवेदन पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांना जयसिंगपूर नाभिक समाज संघटनेकडून देण्यात आलं आहे.
आजच्या आधुनिक युगात सुद्धा 12 बलुतेदारांची पद्धत सुरू आहे. नाभिक समाज हा त्यापैकीच एक आहे. केशकर्तन हा प्रमुख व्यवसाय असणारा व त्याच्यावरच उपजीविका सुरू असलेला नाभिक समाज आहे. ना या समाजास जमिनी आहेस ना इतर उद्योग आहेत. जेमतेम परिस्थितीत जगणारा हा समाज पण आज इतर समाजातील लोक व विशेषतः परप्रांतीय या व्यवसायात घुसू पाहत आहेत. त्यास नाभिक समाजातील सर्व स्तरातील लोकांचा विरोध आहे. नाभिक समाजाचा हक्काचा व वंश परंपरागत चालत आलेला हा व्यवसाय मोडण्यास इच्छुक असलेल्या परप्रांतीयांना आमचा कडाडून विरोध आहे. त्यामुळे आमच्या हक्काच्या व्यवसायावर गदा आणू पाहणाऱ्या प्रवृत्तीचा आम्ही निषेध करतो, असं निवेदनात म्हटलं आहे.
महादेव इंद्रराव संकपाळ, जयसिंगपूर. आमची व्यथा अशी आहे, जयसिंगपूर पोलीस स्टेशनला परप्रांतीय दुकान काढत आहेत, तर ते थांबविण्यासाठी आम्ही सर्वजण नाभिक समाजाचे सर्व पदाधिकारी असे आलेले आहोत आणि जयसिंगपूर पोलीस स्टेशनला आम्ही अर्ज दिलेला आहे.
तुमच्या संघटनेचं नाव कसं?
संघटनेचं नाभिक दुकान असोसिएशन.
मग जयसिंगपूर शहरामध्ये जी दोन नवीन दुकान सुरू झाले असं आपण म्हणताय, ते कोणत्या ठिकाणी सुरू झालेले आहेत?
हा, दोन दुकान. ती एक गांधी चौकामध्ये आणि एक राम मंदिरच्या समोर.
मग सदरचे दुकान चालू करण्यापूर्वी आपल्या संघटनेची परवानगी त्यांनी घेतली होती का?
नाही घेतली, परवानगी घेतलेलीच नाही.
ठीक आहे. त्या संदर्भात आपण पोलीस स्टेशनमध्ये निवेदन दिलं.
अर्ज दिलेला आहे, निवेदन दिलेलं आहे.
मग काय तुमचे म्हणणं काय?
माझं म्हणणं आहे की परप्रांतीय इथे धंदा करू नये, आमच्या लोकांनी आमचे धंदा करावे असं आमचं मत आहे.
म्हणजे या ठिकाणी नवीन दुकान सुरू करत असताना तुमच्या संघटनेची तिथं परवानगी घेणे आवश्यक आहे.
परवानगी घेतलेलीच नाही.
म्हणजे परवानगी घेणे आवश्यक आहे असं आपलं म्हणायचं.
घेणे आवश्यक आहे.
ठीक.
ती परवानगी घेतलेली नाही.
जयसिंगपूर दुकान नाभिक जयसिंगपूर, जयसिंगपूर दुकान नाभिक जयसिंगपूर असोसिएशन. परप्रांतीय येथे काम करू नये. आमच्या समाजातले काही लोकांचं हातावरलं पोट आहे, बाहेरील लोक बिझनेस म्हणून काम करत आहेत, ते करू नये असं निवेदन जयसिंगपूर पोलीस स्टेशनला दिलेलं आहे.
जयसिंगपूर नाभिक असोसिएशन जयसिंगपूर या संघटनेचा आम्ही सर्व पदाधिकारी इथे आज जमा झालो आहोत. त्या संघटनेत मी पण एक सदस्य आहे. आमच्या या असोसिएशनचं असं म्हणणं आहे की आपल्या या जयसिंगपुरात जी नाभिक व्यवसाय करणारे लोक आहेत ती इथं वैयक्तिक सगळी लोकलची आहेत, प्रॉपर इथले महाराष्ट्रीयन लोक व्यावसायिक आहेत. आणि आता घडतंय काय की परप्रांतीय इथं येऊन आमच्या असोसिएशनचं न परवानगी घेता इथं दुकान ओपन उघडत आहेत आणि त्यांना आमची परवानगी घेतल्याशिवाय उघडू नये अशी आमची एक विनंती आहे. आणि त्यांना आमच्या लोकांना तिथे व्यवसायाला अडचणी निर्माण होत असताना परप्रांतीयांनी इथे येऊन व्यवसाय करू नये अशी आमची इच्छा आहे, आमची अशी भावना आहे. त्यामुळे आम्ही या पोलीस स्टेशनला आम्ही सर्व पदाधिकारी
ज्या ठिकाणी जे दोन दुकान ओपन झालेले आहेत, म्हणजे सुरू करण्या त्या गाळा मालकांची तुम्ही भेट घेतला आहे का?
हा
मग त्यांचं म्हणणं काय?
घेतले. त्या दुकान मालकांचं म्हणणं आहे की आम्हाला कोणीही भाडेकरू मिळालं तरी चालेल, पण ते तुमचा असोसिएशनचा विषय आहे, तुम्ही असोसिएशनच्या पद्धतीने तुम्ही सांगा, त्यांचं असं म्हणणं आहे. तुम्ही जर नको म्हणलं ते दुकान मालकांनी पण आम्हाला सहकार्य केलेले आहेत. त्यांनी म्हणले जर आम्ही आपल्या लोकल लोकांचा आम्हाला सहकार्य पाहिजे आहे आणि आपल्या असोसिएशन सोडून आम्ही पण जाणार नाहीत, त्यामुळे आम्ही त्यांना काढू असं त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहेत. त्यामुळे आम्ही काल त्या दुकानदारांना दोघांना पण आम्ही येऊन सूचना भेटले आणि त्यांना सूचना देऊन आलेल्या आहेत की तुम्ही आमच्याशिवाय परवानगीशिवाय दुकान चालू करायचं नाही आणि परप्रांतीयांना अजिबात घ्यायचं नाही असं आम्ही त्यांना सांगून आले. काल त्या दुकान मालकांना दोघांनाही भेटून आम्ही सूचना दिली आहे की तुम्ही हे दुकान उघडू नका आणि यात जर काय अपरिचित असं काय घडलं तर त्याला हे दुकान संघटना असोसिएशन जयसिंगपूरमधली नाभिक कोणी जबाबदार राहणार नाही असं त्यांनाही सांगितले आणि आम्ही पोलीस स्टेशनलाही पण असे एक निवेदन देत आहे.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.